छत्रपती शिवराज वंदन करून स्वर्गीय संतोष यांना देशमुख यांना विनम्र अभिवादन करतो आणि व्यासपीठावरील सर्व बांधव आज आपल्या परभणी जिल्ह्याच्या वतीनं संतोषबाई देशमुख यांना न्याय मिळावा म्हणून मोर्चा आयोजित करण्यात आला आहे देशमुख भाईचे कुटुंबीय सुद्धा इथं उपस्थित आता सगळे खूप बोललेत मी जास्त बोलत नाही पण एक मात्र सांगतो एक मात्र नक्की सांगणार आहे की संतोष भैयाला ज्या वेळेस ते काल पोलीस स्टेशनला गेले त्यांना बोलण्यात आलं धमकी देण्यात आलं बरोबर आहे ना कालच ना परवा मी आतापर्यंत नाव घेऊन कधी बोललो नाही कारण माझा स्वभाव हे मला काहीतरी कुणकुन लागल्याशिवाय मी कोणाच्या वाटा जात नाही पण यापुढ आमच्या संतोष भाया तर आता गेलेतच पण यापुढ जर त्यांचे कुटुंबीय आणि धनंजय भाऊ देशमुख आणि त्यांच्या कुटुंबियाला जर धक्का लागला तर धनंजय मुंडेला रस्त्याने सुद्धा फिरून देणार नाही आमचा एक भाऊ गेला तो आता आम्ही सहन केला त्या अमी तोंडर या मुंड्याचा फिंड्याचं आम्ही तोंडावर नाव सुद्धा घेतलं नाही हरामखोर अवलं तिच पण जर देशमुख कुटुंबियांना जर यापुढे त्रास झाला तर एकाला सुद्धा रस्त्याने फिरू देणार नाही आणि परभणीकरांच्या सगळ्या बांधवांना आज सांगतो इथून पुढच्या काळात जर त्रास झाला परळी असो कुणा बीड जिल्हा असो इथल्या आपल्या समाजाला जर त्रास झाला तर परभणी आणि पलिकून धाराशिव यांना घरात घुसघुस आणायच जर इथून पुढे यांनी लोकाला आता त्रास दिला परभणी जिल्हा आणि पलिगुन धाराशिव याला बघायच माझा हे बघा मी असलं कधी बोलत नाही पण व्यासपीठावर एवढे जमलेत सगळ्या पक्षाचे नेते आमदार खासदार ज्या वेळेस अस्मितेचा विषय तो जर माणसाचे मुडदेच पडायला लागले तर हे सहन होत नाही आम्हाला माज नाहीये आम्हाला मस्ती पण नाही जर तुम्ही आमचे लेकरं उघड्यावरती पाडायला लागलात आज काय दशा आहे कुटुंबाची कसं जगायचं त्या पोरीनं आणि त्या पोरानं तुम्ही जर आमचे लोक मारून जर तुम्ही तुमच्या आरोपी घरात लपून ठेवता हो यांना पुण्यात नेमकं सांभाळ कोणी सगळे आरोपी पुण्यातच नेमके कसे सापडायला लागले सगळ्याचे सगळे आरोपी हे पुण्यातूनच सापडत आहेत याचा अर्थ तुमच्या सरकारमधले मंत्रीच्या आरोपींना सांभाळायला लागले या मधल्या आरोपींना आणि हत्येतील आरोपींना या दोघांची नार्कोट झाली पाहिजे आणि त्यांना सांभाळणाऱ्या सगळ्यांना सह आरोपी केला पाहिजे हे सग फाशी तर होणारची फाशी जर नाही झाली ना मग आता कोणतरी म्हणले मला वाटतं खासदार का कोण म्हणले की चार सीट कच्च होईल सरकारचं ऐकून आणि तिथल्या मंत्र्याचं ऐकून जर का शीट कच्चा झालं आणि त्याच्यातला एक बे आरोपी जर बाहेर आला की मंत्री गोट्याने हलला आता तुम्हाला हीच भाषा कळती आता आमचा नावीराजे आम्ही करतो तो जातीवाद म्हणताय संतोष भाई देशमुखांना जर आम्ही न्याय मागितलं तर आम्हाला जातीवादी म्हणता ही तुमची कोणती भाषा आहे हे नवीन षडयंत्र सुरू झाले आपण जर संतोष भाईकडून बोललो आपल्याला म्हणते हे जातीवाद करायला लागली हे तुम्ही नवीन शब्द आणि षडयंत्र आणले आम्ही संतोष भाईकडून बोललो की आम्ही जातीवादी तुम्ही अरेकून आरोपीला सांभाळतात ते काय तुम्ही आरोपीला गाड्या घेऊन पळतात ते काय आणि संतोष भायाला क्रूरपणे तुम्ही मारलं तो जातीवाद नाही आम्ही आरक्षण मागितलं की आम्ही जातीवादी आणि तुम्ही कोणत आहे मग तुम्ही जातीवादी नाही यांना काय म्हणायचं ते म्हणू द्या इथून पुढचा काळात आपूस सावधरा जर या समाजावर अन्याय व्हायला लागला तर आपल्याला सुद्धा गावात यांना घरात घुसून बाहेर काढावं लागणार आहे नारे आपला आपला नाही विलाजे आपल्या लेकराचे ले आप ले जर तुकडे होणार असले तर सहन करायची सुद्धा काही परिसी कोणते मराठे आहेत आपण आपण आता संयम का मारखायचा जर पुढच्या काळात आपल्या समाजावरती आणि माता माऊलीवरती हल्ले झाले तर उत्तर जशाला तसाच द्यायचा आपण हटायचं नाही समाज जगणार नाही तुम्हाला सांगतो आपण साथ दिले नाही तर आपण जर आपल्या समाजाच्या पाठीशी खंबीर उभा राहिला नाही तर आपला समाज जगणार नाही ठामपणाने उभा राहा ते संदीप क्षीरसागर ओबीसीचे कचा कच खोलेला होऊन जाऊ त्या अण्णाला तसं सुंबरच नाही राहिला ते तर असे हे कस लगन असलेच पाहिजेत राव याचा विषय नाही या असलेच पाहिजे यांच्या मुडक्यावर पाय देणारे असलेच पाहिजे आता यार। मराठे म्हणते जो आमदार तो कुठल्याही पक्षाचा असू द्या माहिती असू द्या नाही तर महाविकास आघाडी असू द्या जो आपल्या बाजूंना बोलन या महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी त्याचा पाठीमाग ठाम भरायचं त्याला उघड पडू द्यायचं नाही नेतृत्व फित्र जाऊ द्या खड्ड्यात तिकड समाजाच्या बाजूनं त्यांनी ताबद मग त्यांना कचका कळून परभणी कशाला म्हणतात म्हणतात आणि धाराशिव कशाला म्हणते सरकत नाही मग आम्ही यांना करू देच आता यांनी फक्त देशमुख कुटुंबियाला डबल त्रास देऊ द्या मग यांना काचका सांगू जात यांना त्याचा थोडं सापडून द्या त्याला थोडं सापडून द्या त्याला सुद्धा वाजवतो मी त्यालाही सोडित नाही आपलं ना डायरेक्ट नाव असते आपल्या ते दाटोमोटी नाव नसतं त्यांचं सारखं हा फाकीनन आपण असल्या अंदाज नाव नाही घेत उल सापड डायरेक्ट नाव आणि त्यांनी मध्ये टाकला की त्याला आम्ही राज्यातच नाही फिरून देत त्याला राज्यात फिरून देत नाही तो फक्त थोडा मी तो धनंजय मुंडे याच्यात सापडू द्या किंवा किलिव मिळू द्या याला राज्यातच फिरू देत नाही आपण सुट्टीच नाही आता तुम्ही धनंजय देशमुखला धमक्या देता माधुरी आवला दे तुमची त्या बिचाऱ्याचा भाऊ गेलाय त्या लेकीच्या डोळ्यात पाणी तपासा तुमच्या जातीचे अधिकारी हस्तक्षेप करायला लागलेत म्हणून ते धनंजय देशमुख बिचार रात्रंदिवस दिवस मोटरसायकल हिंडत आपल्या भावाला न्याय मिळाला पाहिजे सा, म्हणून तो हळूमान भिड् साडू लाऊ तुम्ही त्याला धमक्या देता देशमुख कुटुंब एकट नाही या राज्यातला सगळा मराठा समाज देशमुख कुटुंबाच्या पाठीशी आहे आणि वेळ पहिता दांडे घेऊन ये तुम्ही हक्काचं काम नाही ते तुमचा एकट्याचा भाऊ नाहीये तो आमचा सगळ्यांचा भाऊ आहे ज्या दिवशी तुम्हाला अडचण वाटेल त्या दिवशी जर कायद्याने न्याय दिला नाही तर हा मनोज जरांगे आणि हॉस्पिटल बसलेल्या आणि समोरच्या सगळे मराठे तुमच्या भावाला नक्की न्याय देणार ही शब्द आहे आमचा तुम्हाला आम्ही फक्त कायद्याला मानतो कायदा सुव्यवस्था शांतता राहिली पाहिजे म्हणून आम्ही शांत आहेत आणि मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलाय त्या शब्दावर एक मराठी शांत आहेत सगळ्याला फासावर लटकवतील एकही सुटणार नाही सगळे आरोपी पकडले जातील हे शब्द आहे त्यांच्या कुटुंबाला ही जर त्यांनी पुरा केला नाही तर मग त्यांना केल्यावर सांगू आपण मराठी काय असतो आपल्या पाषी कोणाची गळ केली जात नाही आपण mm. जन्मालापासून पासून मरेपर्यंत फक्त आणि फक्त मराठ्यांचा राहणार ज्या वेळेस मराठ्यावर संकट येईल मी फक्त मराठ्यांच्याच बाजून असणार मराठ्यांनी काळजी करायची गरज नाही फक्त मराठे तुटून एकत्र येत जा पाऊस बघायचं नाही एक आणि सगळ्यांनी उभं राहत जायचं काम हातातले फेकून मराठ्यांची एकजूट कायम दाखवायची जरी राजकीय नाव असलं तरी पण राजकीय नाव बघितलं की काही काही बाहेर निघत नाही हे चुकले यांना बी सोडायचं पण ज्यावेळेस जातीवर संकट येईल त्यावेळेस इथून पुढं घराघरातल्या मराठ्यांनी माता मावलं बाहेर पडत जा माझा मुलगा म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती आहे जातीवरच संकट परतून ला, लावायला एकजूट दाखवावी लागती संतोष भाई देश या देशमुखांना न्याय देण्याचा विडा या समाजाने उचललाय न्याय दिल्याशिवाय या राज्यातल्या मराठ्यांनी मागे सरकायचं नाही उद्या पाच तारखेला पुण्यात मोर्चा आहे पुण्यातल्या आणि त्या जिल्ह्यातल्या बांधवांना उभा संतोष भयाच्या लेखीन आपल्याला हाक दिली सगळ्यांनी त्या मोर्चा सहभाग घ्या रविवारचा दिवस आहे एक दिवस शहरातले आणि जिल्ह्यातले नाही फिरायला गेले तरी चालल आपल्या लेकीच्या ले हाकेसाठी नंतर कधी फिरायला काही जणांना जायचं असलं तर जा पण पुण्याच्या मोर्चात सगळ्यांनी सहभाग घ्यावा तिथं सुद्धा सगळे राजकीय कानावर कुणकुणी राजकीय मुळे काही काही कंतायत कधीतरी आपणही नाही मोठं मन करा असू द्या कुणी पण मागणी काय हे बघायचं आणि सगळ्यांनीच बाहेर पडायचं ज्या वेळेस विरोध करायचा त्यावेळेस करायचा असतो पण ज्या वेळेस आपल्या काळजाला बाणा लागले ना त्यावेळेस पक्ष सामाजिक संघटना ग्रुप सगळं बाजूला ठेवून सगळ्यांनी एकजूट येत जा ही माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे आपण सगळ्यांनी या देशमुख कुटुंबियाला न्याय मिळेपर्यंत तक त्यानं त्यांच्या पाठीशोभारा वेळ आली तर पुन्हा एकदा बीड जिल्ह्यात पुन्हा परभणीसह डबल मोर्चे घेऊ पण देशमुख कुटुंबाला न्याय मिळेपर्यंत एकाने माग सरकू नका आणि या पकडलेल्या सगळ्या आरोपींना मुख्यमंत्री साहेबांना परभणी जिल्ह्यातून आमची विनंती आहे मोक्यातले आरोपी आणि हत्येतले आरोपी हे दोन्ही पण एकच आहे खंडणी मुळच हत्या झाली सगळ्यांवरती तीनशे दोन दाखल करून त्याच्यातला एकही आरोपी सुटला नाही पाहिजे ज्यांनी आरोपीला सांभाळले जे आरोपीला पुण्यात घेऊन गाडीमध्ये गेले हे सगळेचे सगळे लोक यांचा सगळ्यांना सह आरोपी करा ही मुख्यमंत्र्यांना विनंती आहे आणि आपण दिलेला शब्द पाळाल ही आम्हाला आशा आहे ज्या दिवशी मुख्यमंत्री त्यांच्या आमदारांना आणि आरोपींच्या पाठीशी घालून साथ द्यायला लागलेत त्या दिवशी सरकारचा आणि मराठ्यांचा समोरासमोर सामना होणार आहे हेही मुख्यमंत्र्यांना जाहीर सांगतो आणि थांबतो धन्यवाद जय शिवराय